जय महाराष्ट्र. आपण बघू शकतो आता कराड तालुका शालेय शासकीय बुद्धिबळ स्पर्धा या ठिकाणी उर्दू हायस्कूलला चालू आहेत. कराडमध्ये सन्माननीय जुबेर सरांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी ह्या स्पर्धा घेतलेल्या आहेत आणि या ठिकाणी एकोणीस वर्षाखालील मुली यांचा या ठिकाणी पहिला राऊंड चालू आहे. आपण बघूयात, जो की बुद्धिबळ अतिशय जबरदस्त खेळ आहे. एकोणीस वर्षाखालील मुली या ठिकाणी आपण बघू शकतो. पहिला राऊंड चालू आहे. जय महाराष्ट्र. आपण बघू शकतो आता पण सध्या कराड तालुका शालेय शासकीय बुद्धिबळ स्पर्धा चालू आहेत उर्दू हायस्कूल कराडमध्ये आणि या ठिकाणी चौदा वर्षाखालील मुली यांचा फा- सामने चालू झालेले आहेत. पहिला राऊंड चालू झालेला आहे. आपण बघूयात,
सर, आपण नाही मुकायचं.
अतिशय जबरदस्त.
नाही सांगायचं वय. अं, मुलांना फक्त जर काही प्रॉब्लेम असेल
नाही, चेकमेटसाठी आले.
आपण नाही मुंबई करायचं. आपण
एक हा.
चेकमेट आहे.
Hussain Kasam Danekari, Urdu Anglo high school कराडमध्ये.
कराडमध्ये या स्पर्धा चालू आहेत. चौदा वर्षाखालील मुली आपण बघूयात.
चेकमेट.
जय महाराष्ट्र. आपण बघू शकतो या ठिकाणी कराड तालुका शालेय शासकीय बुद्धिबळ स्पर्धा चालू आहेत आणि सन्माननीय पंच महोदय अ, नियमांची या ठिकाणी मुलांना, या मुलींना मार्गदर्शन करत आहेत. सतरा वर्षाखालील मुली या ठिकाणी यांचे पहिला राऊंड या ठिकाणी चालू होतोय.
सतरा वर्षाखाली मुली आहेत तुम्ही, बरोबर? हा, तालुकास्तरीय स्पर्धा आहे. टच टू प्लेचा आपला पहिला पहिला रूल आहे. ज्याला आपण टच करतोय तेच खेळायचं आहे. ओके, पहिला विचार करा, नंतर टच करा. दोन इलिगल मूव लॉस आहे. दोन तुम्ही चुकीच्या खेळी खेळला, राजाला चेक असताना दुसरं काही खेळला, चुकीचं कॅसलिंग केला, सम- समोरच्याचा पीस उचलून आपल्या पीसला मारला, तुम्ही काही गेम मध्ये चुकला तर ती इलिगल मूव. आलं लक्षात? अशा दोन खेळी तुमच्या बोर्डवरती झाल्या तर तुम्ही लॉस होत आहे. ओके, दोन इलिगल मूव लॉस. पहिले काय सांगितलं आपण? Touch to play. Pawn जर प्रमोशन झालं, तुम्ही काही घेऊ शकता, हत्ती, घोडा, वजीर. फक्त राजा आणि पॉन सोडून तुम्ही काही घेऊ शकताय. राजा दुसऱ्या मूवपासून हलतो, चेक दिला तरच हललं पाहिजे असं काय नाही. आणि चेक सांगितलं नाही मला असं बोल काय म्हणायचं नाही. आपल्या गेम मध्ये बोलायचं नाही. आपल्या राजाकडे आपलं लक्ष पाहिजेच. एन पास, एन पास कोणाला माहित असेल तर करा, नसेल तर करू नका. एन पास चुकीचा केला तर ती इलिगल आहे. एन पास चुकीचा केला तर ती इलिगल मूव आहे. ओके, राजा प्रॉपर चेक आणि मेटच झाला पाहिजे, राजाला उडवायचं नाही. हा, राजा चेक आणि मेटच झाला पाहिजे. आता तुमच्या एक पाच सहा जणांनी विचारलं, पाच वेळा चेक दिला तर गेम, सहा वेळा चेक दिला, पाच हजार वेळा चेक दिला तरी मेट होत नाही. प्रॉपर एका दोन मध्ये पण चेकमेट होतं, पण प्रॉपर चेक आणि मेट झालं पाहिजे. मी चार वेळा चेक दिला आणि मी जिंकलो असं काय आपल्या गेम मध्ये नसतंय. आलं लक्षात? आणि काय प्रॉब्लेम आहे शंका कोणाला काय? आपला गेम झाला बाळांनो,
शंका काही असेल तर विचार.
माहित आहे हारलं की वाईट वाटते मनाला, रडत बिडत परत खाली जायचं नाही, पायऱ्या आहे तिथं.
शंका काय असेल तर विचार.
आता गेम झाला, दोघी जण उठायचं, रिझल्ट सांगायचं तुम. आणि एक सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रामाणिक काय असेल ते रिझल्ट सांगायचा दोघी दोघी. म्हणजे आपल्या बोर्डवर लक्ष असते, बोर्डवर काय घडतंय ते लक्षात राहते. इकडं तिकडं बघायला लागला की बोर्डवर काय झाले ते लक्षात राहत नाही. मग कंप्लीट यायला सुरुवात सुरुवात होते. मग दोघींकडनं खोटं बोलणं चालू होतं. नाही सर हे इथंच होतं, नाही सर हे इथंच होतं, असं काय काय परिस्थिती आहे. शेवटी सांगते मी बोलायचं.
या ठिकाणी देखील कराड तालुका शालेय शासकीय स्पर्धेतील सतरा वर्षाखालील मुली या ठिकाणी आपण बघू शकतो. अतिशय शिस्तबद्ध या स्पर्धा या ठिकाणी चालू आहेत पंच महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली. जय हिंद, जय महाराष्ट्र.